जय हिंद मित्रांनो, माझं नाव अरबाज पठाण आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे अत्यंत अशा महत्त्वाच्या टॉपिकवरती व्हिडिओ. त्या दिवशी आपण स्ट्रोकबद्दल माहिती बघितली, मी घेतली होती स्वतः. आज मी तुमच्यासाठी आपल्या नवीन एका स्टाफला इंट्रोड्यूस करायलो, जे की असणार आहेत राहुल भंडारे सर. आत्तापर्यंत जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही व्ही के ॲप डाउनलोड केला नसेल तर लवकरात लवकर V K class app download करा. त्यामध्ये आरोग्य सेवक आरोग्य भरती म्हणून एक फोल्डर आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यामध्ये तुम्हाला नर्सिंग ऑफिसर बॅच म्हणून भेटेल, त्यामध्ये जा. त्या आजपासून म्हणजे आज दहा तारखे दहा जानेवारीपासून क्लास चालू झालेले आहेत, लेक्चर चालू झालेले आहेत. तर तुम्ही तिथं जाऊन अवश्य एकदा बघू शकता. डेमो लेक्चर अवेलेबल आहे तिथं पण, आणि इथं पण सरच्या चॅनलवरती पण डेमो लेक्चर अवेलेबल आहेत, बघा. आणि तुम्हाला जर खरंच आवडेल तर नक्कीच आपली बॅच घेण्याचा प्रयत्न करा, कारण एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला कुठंच बॅच बघायला भेटणार नाही. तर आज तुमच्यासाठी सायकॅट्रिक सब्जेक्टमधचा जे इंट्रोडक्शन आहे ते घेऊन येत आहेत राहुल भंडारे सर. तर सर चला.
जय हिंद विद- विद्यार्थी मित्रांनो, VKClass ॲपमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे सायकॅट्रिक हा विषय. सायकॅट्रिक विषय हा बऱ्याच वेळेस आपल्याला D M E R, D H S, R R B असेल, ई एस I C असेल, ई एस I असेल, अशा एक्झाममध्ये, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आपल्याला बऱ्याच वेळेस याच्यावरती क्वेश्चन पडलेले आहेत. तरी काही जणांना हा विषय अवघड वाटतो, तरी हा विषय आपण एकदम सोप्या प- पद्धतीमध्ये घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इंट्रोडक्शन ऑफ सायकॅट्रिक हा टॉपिक चालू करायचा आहे. तर कुठलेही हा विषय चालू करण्याच्या अगोदर तुम्हाला छोट्या छोट्या बेसिक गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. जरी आपण एखादी बिल्डिंग बांधायला चालू केली तर तिचा जर त्या बिल्डिंगचा पायाच पक्का नसेल तर आपल्याला बिल्डिंग बांधून काही फायदा नाही आहे. त्याच्यासाठी आपला पाया अगोदर काय पक्का असणं महत्त्वाचं आहे. तर आपल्याला जे सायकॅट्रिक मेंटल हेल्थ नर्सिंग बघायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला डिसीज येत नाहीत तर काय येतात, डिसऑर्डर्स येतात. डिस डिसीज म्हणजे काय हे तर तुम्हाला माहीतच आहे. एखादा कुठलाही अँटीजन किंवा फॉरेन बॉडी आपल्या शरीरामध्ये जाऊन काय करतो, इन्फेक्शन होतो किंवा त्या बॅक्टेरिया असेल, व्हायरस असेल, फंगाय असेल, तर यांच्यापासून आपल्याला काय होतो, आजार होतो. तर हे आपल्याला याच्यामध्ये डिसीज बघायचे नाही आहेत, तर काय बघायचं आहे, डिसऑर्डर बघायचे आहेत. डिसऑर्डर म्हणजे काय असतं, ऑर्डरच्या अगेन जाणे. म्हणजे तू बब्या, तू एखाद्या म्हणजे तू दिसायला चांगला आहेस, तू वरतून सुंदर आहेस, दिसायला चांगला आहेस, परंतु आतमधून तुझा काय झालेला आहे, पूर्ण बिघाड झालेला आहे. तुझ्या कार्यामध्ये काय झालेलं आहे, डिस्टर्बन्स आलेला आहे. तर तेच आपल्याला काय बघायचं आहे, ब्रेन आणि माइंड या दोघांचा डिफरन्स काय आहे. हे जे ब्रेन आहे ते हे ब्रेन काय आहे, ॲनाटॉमिकल स्ट्रक्चर आहे. याच्यामध्ये वेगवेगळे पार्ट्स असतात, याचं याच्यामध्ये वेगवेगळे लोब्स असतात, याच्या वेगवेगळी याची रचना आहे. तर याचा आपण काय केला जातो, स्टडी केला जातो, अभ्यास केला जातो. कशाचा, या ब्रेनचा. त्याला काय म्हणतो आपण, ॲनाटॉमिकल स्ट्रक्चर असं म्हणतो. बघा, माइंड हे जे आहे त्या माइंडमध्ये काय झालेलं असतं, तुझे थिंक करण्याची जी कॅपॅसिटी असते ती पूर्णपणे डिस्टर्बन्स झालेली असते. तू प्रत्येक गोष्टीचा काय करतो बाब्या, ताण घेतो तो. तिनं तुला फोनच नाही केला तुला ताण येणार, तिनं तुला विचारलंच नाही तू जेवण केलं का नाहीस म्हणून तुला ताण येणार. या कार्यामध्ये काय झालेले असते, बिघाड झालेली असते. ते आपल्याला कशामध्ये बघायचं आहे तर मेंटल इलनेस या सब्जेक्ट, मेंटल हेल्थ नर्सिंग या विषयामध्ये, सायकॅट्रिक या विषयामध्ये. तर चला मग बघूया इंट्रोडक्शन ऑफ सायकॅट्रिक. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इंट्रोडक्शन ऑफ सायकॅट्रिक बघायचं आहे. तर सायकॅट्रिक हा जो सब्जेक्ट आहे तर या सायकॅट्रिक या शब्दाला सर्वप्रथम कुणी नाव दिलं किंवा मेंटल हेल्थ नर्सिंग सायकॅट्रिक हे कुणी केलं तर the term physi psychiatric was first coined by the German physician. German एक फिजिशियन होते, तर त्या जर्मन फिजिशियन म्हणजे ते कोणते आहेत, जॉन क्रिश्चियन. या शास्त्रज्ञानं सायकॅट्रिक हा शब्द काय केला, तयार केला आणि त्या वर्ड्सला नाव देण्यात आलं. इसवी सन अठराशे आठ मध्ये सायकॅट्रिक हा नाव त्या वर्डला देण्यात आलं. विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. हे कोण आहे तर कॉइन कुणी केला तर जर्मन फिजिशियन जॉन क्रिश्चियन या शास्त्रज्ञाने हा शब्द तयार केला. Next, meaning of words the psychiatrics. Next आहे सायकी. सायकॅट्रिक या शब्दाचा आपल्याला काय बघायचं आहे, अर्थ बघायचा आहे, मिनिंग बघायचा आहे. तर बघा सायकॅट्रिक म्हणजे काय, हा सायकी मीन्स सोल किंवा माइंड असा होतो. हा जो सायकॅट्रिक वर्ड आहे हा कोणत्या भाषेतून आलेला आहे, ग्रीक या भाषेतून आलेला आहे. सायकॅट्रिक हा जो वर्ड आहे हा ग्रीक भाषेतून आलेला आहे. सायकी या शब्दाचा अर्थ असा होतो की सोल, सोल म्हणजे काय, आत्मा, माइंड म्हणजे काय, मन. तर या सब्जेक्टमध्ये, या विषयामध्ये काय झालेलं असतं, सोल आणि आत्मा यांच्या कार्यामध्ये काय झालेले असते, बिघाड निर्माण झालेली असते, इम्पेअरमेंट झालेली असते. त्याच्यामुळे काय होतो, मेंटल इलनेस हा आपल्याला आजार होतो. आयट्री म्हणजे काय, आयट्री या शब्दाचा अर्थ होतो मेडिकल ट्रीटमेंट. मेडिकल ट्रीटमेंट म्हणजे जे मेंटली इल पेशंट्स असतात अशा पेशंटवरती काय केला जातो, उपचार केला जातो, त्याला आपण काय म्हणतो, सायकॅट्रिक असं म्हणतो. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो आपण बघूया नेक्स्ट.
हे सायकॅट्रिक जो आहे हा psychiatric founding father of psychiatric Sigmund Freud. Sigmund या फ्रूड या शास्त्रज्ञाने काय केलं तर हा सायकॅट्रिक काय केला, फाउंड आउट केला म्हणजे शोधून काढला. Next word psychiatric coin by, आता सांगितलं होतं मी तुम्हाला वर्ड सायकॅट्रिक कॉइन बाय कोण आहे तर जॉन क्रिश्चियन यांनी काय केलं अठराशे आठ मध्ये सायकॅट्रिक हा शब्दाला काय केलं, नाव दिलं, वर्ड हा शब्द तयार केला. नेक्स्ट मदर, हे तुला माहित असणं गरजेचं आहे. तुला विचारते बाबा परीक्षेमध्ये who is the word psychiatric coin by the scientist, कोणत्या शास्त्रज्ञाने काय केलं सायकॅट्रिक हा शब्द काय केलं, नाव दिलं, तर तुला सांगता आलं पाहिजे बाब्या, तर ते काय आहे जॉन ख्रिश्चियन या शास्त्रज्ञाने अठराशे आठ मध्ये सायकॅट्रिक हे नाव दिलं. नेक्स्ट आहे mother of psychiatric. Mother of psychiatric हे सुद्धा महत्वाचं आहे. हे हेलिडा गार्ड पेपिलो या सायंटिस्टनं काय केलं, हे सायंटिस्ट कोण आहे तर सायकॅट्रिकचे मदर ऑफ सायकॅट्रिक यांना असं म्हटलं जातं. Next father of American psychiatrist हे कोण आहेत तर बेंजान रुश हे शास्त्रज्ञ आहेत. अमेरिकेचे जे सायकॅट्रिस्ट आहेत ते फादर आहेत, तर ते त्यांचं नाव काय आहे बेंजान रुश हे सायकॅट्रिक आहेत. हे तू हे सुद्धा तुला माहित असणं गरजेचं आहे. नेक्स्ट फर्स्ट सायकॅट्रिक नर्स हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्यासाठी, हे तुम्ही नोट करून घ्या किंवा तुम्ही तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे आणि तो माहित असायलाच पाहिजे. तर तुला विचारला क्वेश्चन कसा विचारतात बघ, who is the first psychiatric nurse, तर त्यावेळेस तुला माहित असायला पाहिजे कोण आहे, लिंडा रिचर्ड्स हे कोण आहेत, फर्स्ट सायकॅट्रिक नर्स आहेत. तर चला नेक्स्ट सायकॅट्रिक आपल्याला बघायचं आहे मानसोपचार शास्त्र म्हणजे काय किंवा मेंटल हेल्थ म्हणजे काय, मेंटल हेल्थ नर्सिंग म्हणजे काय. बघा, it is the branch of medicine deals with the diagnosis, treatment and prevention of mental illness. काय केलं जातं बघा सायकॅट्रिक मध्ये आपलं आपण काय केलं जातो, मेंटली इलनेस जे व्यक्ती आहेत, पर्सन्स आहेत, त्यांच्या डायग्नोसिस, ट्रीटमेंट आणि प्रिव्हेन्शन या गोष्टींचा काय केला जातो, अभ्यास केला जातो. त्याला आपण काय म्हणतो, मानसोपचार शास्त्र किंवा त्यालाच आपण काय म्हणतो, सायकॅट्रिक असं म्हणतो. तर बघा चला पुढे आहे सायकॅट्रिक नर्सिंग म्हणजे काय किंवा मेंटल हेल्थ नर्सिंग म्हणजे काय. बघा परिचर्या शास्त्र म्हणजे काय, नर्सिंग परिचर्या शास्त्र म्हणजे काय. बघा next, it is a specialized area of nursing practice that deals with promotion of mental health, prevention of mental illness, treatments and rehabilitation of mentally ill person both in hospital and community. तर ही जी आपली जी नर्सिंग आहे, नर्सिंग परिचर्या आहे किंवा प्रॅक्टिस आहे, ही काय आहे, एक सायकॅट्रिकची स्पेशलाइज्ड ब्रँच आहे. याच्यामध्ये काय करते ती, तर हॉस्पिटलमध्ये आणि कम्युनिटीमध्ये मेंटली इल जे पर्सन्स आहेत अशा व्यक्तींवरती काय करत असते ती, तर ट्रीटमेंट देण्याचं काम करते, त्यांना पुनर्वसन देण्याचं काम करते आणि मेंटली हेल्थ प्रमोट करते. म्हणजे त्यांचं मानसिक आरोग्य चांगल्या प्रकारचं व्हावं त्याच्यासाठी काय करत असते ती, कार्य करत असते. कुठं? हॉस्पिटल आणि कम्युनिटीमध्ये. तर चला नेक्स्ट, हेल्थ. तर बाबा तुला माहीत असणं गरजेचं आहे की हेल्थ म्हणजे काय. हेल्थचं डेफिनेशन तू फर्स्ट इयरला शिकलास जी एन एममध्ये, सेकंड इयरला शिकलास, थर्ड इयरला शिकलास. जर का तुझं आरोग्यच चांगलं नसेल तर तुला नॉर्मल पर्सन किंवा हेल्दी पर्सन असं म्हणता येत नाही. तर त्याच्यासाठी तुला अगोदर आरोग्य म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. तर सगळ्यांना माहित आहे आरोग्याची डेफिनेशन कोणी तयार केली, तर डब्ल्यू एच ओ ने. कोणी? डब्ल्यू एच ओ ने. डब्ल्यू एच ओ म्हणजे काय तुला तर माहीतच आहे. डब्ल्यू एच ओ म्हणजे काय? World health organisation. ही काय आहे? इंटरनॅशनल एजन्सी आहे. ही संघटना काय करते तर आपल्या आरोग्यासाठी काम करत असते. तर या संघटनेची स्थापना सात एप्रिल कधी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाली. तर या संघटनेची स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस, हे इम्पॉर्टंट आहे, तुला माहीतच असायला पाहिजे. नेक्स्ट, हे जे डब्ल्यू एच ओ आहे ह्या डब्ल्यू एच ओचं हेडक्वार्टर्स हे सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेस एक्झाम मध्ये विचारतात. हे कुठे आहे तर स्वित्झर्लंडमध्ये आहे. कुठे आहे? स्वित्झर्लंडमध्ये आहे. स्वित्झर्लंडमध्ये अजून जर तुला विचारलं कुठं आहे तर तुला सांगता आलं पाहिजे कुठे, जेनिवा. जेनिवा या ठिकाणी काय आहे, ह्या डब्ल्यू एच ओचं हेडक्वार्टर्स आहे. आणि या संघटनेची स्थापना कधी झाली? सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. समजलं का? नेक्स्ट, तेच आपल्याला बघायचं आहे डब्ल्यू एच ओ ची व्याख्या काय आहे. डब्ल्यू एच ओ म्हणजे काय? Health is a state of completely physically, mentally and socially well-being, not merely absence of the disease or infirmity is called as health असं म्हणतो. बाबा तुझं हेल्थ कसं असलं पाहिजे तर फिजिकली, मेंटली, सोशियली कसं असलं पाहिजे, वेल बीइंग असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. तुला कुठल्याही प्रकारचा काय नसला पाहिजे, आजार नसला पाहिजे, हँडिकॅप नसलं पाहिजे. सोशियली तू चांगला असला पाहिजे, मेंटली तू चांगला असला पाहिजे, तुला कुठलाही मानसिक आजार किंवा फिजिकली कुठलाही डिफॉर्मिटी नसली पाहिजे. तर त्या व्यक्तीला किंवा त्याला आपण काय म्हणतो, हेल्थ असं म्हणतो. इन्फर्मिटी म्हणजे काय, कमजोरपणा नसणे किंवा अशक्तपणा नसणे किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये त्याला आळस किंवा त्याच्या जे काही अशक्तपणा आहे तो त्याला नसणे, त्यावेळेस आपण त्या व्यक्तीचं काय आहे, हेल्थ आहे असं म्हणू शकतो. Next, mental health introduction. तर आपल्याला नेक्स्ट सायकॅट्रिकमध्ये बघायचं आहे की आपल्याला मेंटल हेल्थ म्हणजे काय आहे, त्याचं इंट्रोडक्शन बघायचं आहे. मेंटल हेल्थ म्हणजे काय? A state of complete physical, mental, social wellbeing, not just absence of the disease. मानसिक आरोग्य आपण कुणाला म्हणू शकतो? मानसिक आरोग्य कुणाचं चांगलं आहे असं म्हणू शकतो? तर ज्या व्यक्तीचं फिजिकल, मेंटल आणि सोशल कसं आहे, वेलबिंग आहे, चांगलं आहे, निरोगी आहे, हेल्दी आहे, त्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीचं काय आहे, नॉलेज आहे, सेन्स आहे, तर त्या व्यक्तीला आपण काय म्हणू शकतो, ती व्यक्ती मेंटली हेल्थ आहे. Next, essential for individual wellbeing and effective community function. कम्युनिटीमध्ये function करत असताना, काम करत असताना त्याचं काय बिहेवियर आहे ते कसं असलं पाहिजे, इंडिव्हिज्युअली कसं असलं पाहिजे, वेलबिंग असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. Next, involve promotion of mental wellbeing, preventions of disorders, treatments and rehabilitation. हे मध्येच कसं काय आलं? एक minute. A balance between the individual, other and the environment. Ji mentally health व्यक्ती आहे ती कशी आहे, इंडिव्हिज्युअलरित्या आणि एन्व्हायरमेंटमध्ये काय आहे, त्या दोघांमध्ये काय आहे, तिचं बॅलन्स आहे, बॅलन्स मेंटेन करते, समतोल आहे. तर अशा व्यक्तीमध्ये ती इंडिव्हिज्युअली आणि एन्व्हायरमेंटली काय करू शकते, बॅलन्स करण्याची तिच्यामध्ये काय असते, कॅपॅसिटी असते, क्षमता असते. Next, definition of mental health. Definition of mental health म्हणजे बघा, त्याची आपल्याला व्याख्या बघायची आहे. तर कार्ल मॅनिंजर या शास्त्रज्ञाने एकोणीसशे सत्तेचाळीस साली मेंटल हेल्थचं डेफिनेशन तयार केलं, ती अशी आहे बघा. Mental health is an adjustment of human being to the world and the each other with a maximum of effectiveness of effectiveness and happiness. जी व्यक्ती मेंटली हेल्थ व्यक्ती आहे तिचं आरोग्य कसं आहे, चांगलं आहे, त्याच्यामुळे ती कम्युनिटीमध्ये ॲडजस्टमेंट करते आणि तेथील लोकांसोबत काय करते, चांगला इफेक्टिव्ह कार्य करते आणि त्यांच्यासोबत काय करते, आनंदी राहते. अशा व्यक्तीच्या आरोग्याला आपण काय म्हणतो, मेंटली हेल्थ तिचं कसं आहे, चांगलं आहे. नेक्स्ट जनरल डेफिनेशन आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, mental health is the psychological well-being or the absence of the mental illness. Psychology कशी असली पाहिजे, अशी व्यक्ती चांगली असली पाहिजे, मानसिकरित्या तिला कुठलाही आजार नसणे, डिप्रेशन नसणे, फॉर एक्झाम्पल स्किझोफ्रेनिया नसणे, मॅनिया नसणे, अशा भरपूर काय आहेत, मानसिक आजार आहेत. तर याच्यामधला कुठलाही त्या व्यक्तीला काय नसणे, आजार नसणे, ती व्यक्ती कशी असते, कशी असणे, मेंटली चांगली असणे, तिलाच आपण काय म्हणतो, मेंटल हेल्थ असं म्हणतो. नेक्स्ट, Components of mental health, the ability to accept self. The ability to accept self म्हणजे काय, ही सायकॅट्रिकमध्ये जे मेंटली हेल्थ आपले जे नॉर्मल पर्सन्स असतात ते इतरांबद्दल काय करतात, योग्य भावना ठेवण्याची त्यांच्यामध्ये काय असते, क्षमता असते. ते स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल काय करतात, ते त्यांच्या भावना कशा असतात, चांगल्या असतात. Next, the capacity to feel right towards other. त्यांच्यामध्ये जे काही भावना आहेत, आता सांगितलं मी विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्यामध्ये जे दुसऱ्यांबद्दल जे काय आहे भावना असतात ते कशा असतात, चांगल्या असतात. Next, the ability to fulfil life task. म्हणजे मेंटली हेल्दी व्यक्ती जे असतात ते काय करतात, स्वतःचे निर्णय स्वतः घेतात, स्वतःचे प्रश्न स्वतः सोडतात आणि कम्युनिटीमध्ये किंवा समाजामध्ये वावरत असताना ते काय करत असतात, चांगल्या प्रकारचं कार्य करत असतात. Next, indicators of mental health. A positive attitude towards self. त्या मेंटली हेल्थ जे व्यक्ती आहेत त्यांच्या स्वतःमध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग असतात, म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असतात की बाबा मी ही गोष्ट करू शकतो, ही मा ही गोष्ट माझ्याशाने होणं शक्य आहे. तर हे त्यांच्यामध्ये काय असतो, सेल्फ ॲटिट्यूड असतो. तर ते मेंटल इलनेस पेशंटमध्ये नसतो. Next, growth and development and the ability of self actualization. Self actualization म्हणजे काय बघा, ग्रोथ अँड डेव्हलपमेंट अशा व्यक्तीमध्ये कशी असते, चांगली असते. त्यांचं सेल्फ ॲक्च्युलायझेशन कसा असतो, चांगला असतो. हे कुणामध्ये दिसून येतो, तर मेंटली हेल्थ पर्सनमध्ये आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट, इंटिग्रेशन. इंटिग्रेशन म्हणजे काय, एकात्मता. एकात्मता म्हणजे काय, ते काय करतात, बाह्य वातावरणाला आणि स्वतःला काय करतात, ॲडजस्ट करून घेतात. त्यांच्यामध्ये ते ॲडजस्टमेंट करण्याची काय असते, कॅपॅसिटी असते, समतोल ठेवण्याची त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी असते. नेक्स्ट, ॲटोनॉमी. ॲटोनॉमी म्हणजे काय, स्वयंशासन. स्वयंशासन म्हणजे काय, अशा व्यक्ती काय करतात तर स्वतःच्या इच्छेनुसार स्वतःचे नियम बनवून ते निर्णय घेण्याचे त्यांच्यामध्ये काय असते, सामर्थ्य असते, कॅपॅसिटी असते. तर ती व्यक्ती आपल्याला मेंटल इलनेस या पेशंटमध्ये ते दिसून येत नाही, तर नॉर्मल जे मेंटल हेल्थ व्यक्ती असतात तर त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येते. Next, perception of reality. ते काय करतात, रियालिटीमध्ये काय करतात, परसेप्शन करतात, ग्रहण करतात, इतरांचे बोलण्याचा किंवा इतरांच्या गोष्टींचा काय करतात, ते आदर करतात, त्यांचा रिस्पेक्ट करतात आणि ते इतरांच्या गरजा काय करतात, समजावून घेतात. नेक्स्ट, एन्व्हायरमेंट मास्टरी. याच्यामध्ये काय आहे, एन्व्हायरमेंट मास्टरी म्हणजे काय, तर यामध्ये व्यक्तीने समूह किंवा समाज किंवा पर्यावरणामध्ये समाधानकारक काय केली असते, त्यांना भूमिका प्राप्त केलेली असते, त्याला आपण काय म्हणतो, environment mastery.
नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे seven sign of mental health. Mental हेल्थचे काय आहेत? सेवन साईन आहेत. याच्यामध्ये काय बघितलं जातं तर मेंटल हेल्थ पर्सनमध्ये आपल्याला गुड चांगले सिम्पटम्स दिसून येतात, चांगले साईन्स दिसून येतात. तर ते कोणतं आहे? हॅपीनेस. अशा व्यक्ती कशा असतात? सतत आनंदी असतात, ते बाहेरच्या वातावरणाशी तडजोड करतात, ॲडजस्टमेंट करतात आणि बाह्य वातावरणामध्ये असेल किंवा वैयक्तिकरित्या अशा व्यक्ती काय असतात? सतत आनंदी असतात. Next, control of behaviour. Control of behaviour म्हणजे अशा व्यक्तींच्या वर्तणुकीवर काय असतो? कंट्रोल असतो. म्हणजे आपल्याकडून एखाद्या व्यक्तीला काय होणार नाही, दुःख इजा होणार नाही किंवा आपल्याकडून एखाद्या व्यक्तीला काय होणार नाही, त्रास होणार नाही, असं ते वर्तणूक समाजामध्ये किंवा आपल्या फॅमिलीसोबत किंवा फ्रेंड सर्कलमध्ये करत नाहीत. कोण? Mentally health person. Next, appraisal of reality. Appraisal of reality appraisal of reality म्हणजे काय? वस्तुस्थितीचे योग्य प्रकारे काय करतात ते विश्लेषण करतात आणि त्या गोष्टीचा काय करतात, अंदाज घेतात आणि मूल्यमापन करतात. म्हणजे ज्या गोष्टी आहेत ते अप्रिसिएट करतात, म्हणजे दुसऱ्याची प्रशंसा करतात आणि प्रशंसा करून त्याच्यावरती मूल्यमापन किंवा आकलन करतात. हे काय आहे त्यांच्याकडे एक चांगला साईन आहे. Next, effective effectiveness in work. त्यांचं जे कार्य असतो मेंटली हेल्थ पर्सनचा, तर तो कार्य कसा असतो? कार्यात्मक कार्य कार्यात्मक असतो, चांगल्या प्रकारचा असतो. हा एक त्यांच्याकडे आपल्याला काय दिसून येतो? साईन दिसून येतो. Next, health healthy self concept. त्यांचे जे कन्सेप्ट असतात, त्यांच्या जे विचार असतात ते कसे असतात? हेल्दी असतात. त्यांच्या ज्या संकल्पना असतात ते कशा असतात? चांगल्या प्रकारच्या असतात. नेक्स्ट, किंवा ते स्वतःबद्दल काय करतात? सकारात्मक धोरण करतात. नेक्स्ट, सॅटिस्फाईंग रिलेशनशिप. आपण अशा व्यक्ती काय करतात समाजामध्ये, कुटुंबामध्ये आणि मित्रांमध्ये काय करतात? रिलेशन, नातेसंबंध चांगले मेंटेन करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्यासोबत चांगली वर्तणूक करतात. इफेक्टिव्ह कॉपिंग स्ट्रॅटेजीज म्हणजे असे जे मेंटल हेल्थ जे व्यक्ती असतात यांच्यामध्ये कॉपिंग मेकॅनिझम असतो, ते काय करतात? येणाऱ्या परिस्थितींना तोंड देण्याचं कार्य करतात. फॉर एक्झाम्पल, जर त्यांच्या घरामध्ये एखादा कुणाला मोठा आजार असेल किंवा एखाद्याला अटॅक आला असेल किंवा सडन ॲक्सिडेंट झाला असेल, तर अशा वेळेस ते गोंधळून न जाता ती सिच्युएशन हँडल करण्याची कॅपॅसिटी तर कुणामध्ये असते? तर मेंटल हेल्थ पर्सनमध्ये असते. तर मेन ती मेंटल इलनेस या व्यक्तीकडे नसते. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये साय इंट्रोडक्शन ऑफ सायकॅट्रिक हा घेतलेला आहे विषय. तर सर्वांना हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि V K classes app download करून लवकरात लवकर आपलं रजिस्ट्रेशन करा. आपल्याला लवकरच हा D M E R D S एचची काय करायचे क्लासेस चालू करायचे आहेत. तरी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, बॅच चालू करायची नाही आहे, बॅच चालू झालेली आहे. ओके, तर जर डाउनलोड केलं नसेल ॲप तर लवकरात लवकर डाउनलोड कर. आता तुला कळालं हेल्दी पर्सन काय असते, मेंटली डिस्टर्ब पर्सन काय असते. नुसता बाहेरून देखना जर असला तू तर ते चांगलं आहे का? नाही. तुला मधात मधात जर तेरे नाम व्हायलाय तर तू काय मग मेंटली डिस्टर्ब आहे. अशाच चांगल्या चांगल्या पद्धतीने जर तुला शिकायचं आहे तर V K class app download कर. त्याच्यावरती टेक्निकल पण आहे, नॉन टेक्निकल पण आहे. नॉन टेक्निकल स्वतः kangane sir गणित सब्जेक्ट घेणार आहेत, बाकीचे सब्जेक्टसाठी पण खूप भारी भारी सर आहेत. त्याच्यामुळं ताण घेऊ नको, आमच्यावर थोडासा विश्वास दाखवू आणि तुझा एक क्लिक आमच्या एका बॅचवरती कर, म्हणजे तुला चांगल्या पद्धतीने आणि एकदम सोप्या पद्धतीनं नर्सिंगचे आणि नॉन नर्सिंगचे सगळे सब्जेक्ट कव्हर होऊन भेटतील. तर धन्यवाद, जय हिंद.